नमस्कार. आज आपण दोन हजार पंचवीसच्या पुरी रथयात्रेच्या मोठ्या तयारीवर थोडं बोलूया. हा उत्सव येतोय सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला.
हो, ओडिशातला हा एक प्रचंड मोठा सोहळा असतो.
अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून ही तयारी नेमकी कशी चालली आहे, काय काय होतं यात, ते जरा समजून घेऊ.
नक्कीच.
हां, म्हणजे भगवान जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांचा वार्षिक प्रवास असतो, बरोबर? जगन्नाथ मंदिरापासून गुंडीच्या मंदिरापर्यंत.
हो, अगदी. आणि ही तयारी म्हणजे फक्त लॉजिस्टिक्स नाहीये हा. यात शेकडो वर्षांच्या परंपरा आहेत, महत्वाचे विधी आहेत.
हो ना.
हां, तर आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यातून या तयारीचे वेगवेगळे पैलू आणि त्यांचं महत्त्व काय आहे ते बघूया.
सुरुवात रथांपासून करूया का? कारण तेच मुख्य आकर्षण असतं.
हो, चालेल.
ऐकलंय की अक्षय तृतीयेला म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला तीन भव्य लाकडी रथांचं बांधकाम सुरू झालं सुद्धा.
हं, बरोबर.
भगवान जगन्नाथांसाठी नंदीघोष, तो सोळा चाकांचा आणि पंचेचाळीस फूट उंच असतो म्हणे.
हो, नंदीघोष सर्वात मोठा.
मग बलभद्रांसाठी तळध्वज, चौदा चाकं, त्रेचाळीस फूट आणि सुभद्रेसाठी दर्पदलन, बारा चाकं आणि बेचाळीस फूट उंचीचा.
हां. अगदी. आणि यासाठी तब्बल आठशे पासष्ट खास प्रकारचे लाकडाचे ओंडके लागतात, फस्सी आणि धौसा नावाच्या झाडांचे.
आठशे पासष्ट उंडके म्हणजे आकडाच किती मोठा आहे.
हो ना. आणि हे ओंडके दसपल्लाच्या जंगलातून येतात, म्हणजे जे पूर्वीचं संस्थान होतं तिथून.
अच्छा.
मग ते महानदीतून तरंगत तरंगत पुरीपर्यंत आणले जातात.
अरे वा, म्हणजे ही पण एक परंपराच झाली की.
अगदी. आणि हे रथ बनवणारे कारागीरही पिढ्यानपिढ्या हेच काम करतात.
म्हणजे वंशपरंपरागत.
हो, आणि ते अगदी प्राचीन शास्त्रानुसार बनवतात बरं का.
हा.
त्यात चंदनाचा लेप लावणं वगैरे असे सूक्ष्म विधी पण असतात.
काय सांगताय, म्हणजे हे सगळं नुसतं बांधकाम नाहीये तर?
नाही नाही, परंपरा आणि इंजिनिअरिंग यांचं मिश्रण हे एक प्रकारे.
खरंय. आता हे झालं रथांचं, पण यात्रेत विधींचं महत्त्व खूप असतं, नाही का?
हां. हो, नक्कीच. खरं तर उत्सवाची सुरुवात अकरा जून दोन हजार पंचवीसला स्नान यात्रेने झालीच आहे.
स्नान यात्रा म्हणजे काय करतात त्यात?
त्यात देवतांना एकशे आठ पवित्र पाण्याच्या घटांनी स्नान घालतात आणि मग त्यांना हत्तीवेश म्हणजे हत्तीसारखा पोशाख घालतात.
हत्ती वेश, इंटरेस्टिंग आहे.
हम्म आणि यानंतर एक वेगळी गोष्ट घडते. पंधरा दिवसांचा अनवसर काळ असतो, बारा ते सव्वीस जून.
अनवसर म्हणजे काय?
हम्म. या काळात देवता एकांतात असतात, लोकांच्या दर्शनासाठी उपलब्ध नसतात.
एकांतात का बरं?
अशी श्रद्धा आहे की स्नान यात्रेनंतर देवता आजारी पडतात, म्हणून त्यांची काळजी घेण्यासाठी हा एकांतवास असतो.
अच्छा, म्हणजे ही पण एक रीतच आहे.
हो. मग सव्वीस जूनला नेत्रोत्सव होतो.
नेत्रोत्सव
म्हणजे देवतांचे डोळे पुन्हा रंगवले जातात, जणू काही ते आता यात्रेसाठी पूर्णपणे तयार झाले आहेत.
ओके.
आणि त्याच दिवशी गुंडीच्या मार्जन म्हणजे गुंडीच्या मंदिराची स्वच्छता केली जाते.
हम्म.
आणि मग मुख्य दिवस सत्तावीस जून.
हो, त्या दिवशी पुरीचे जे गजपती महाराज आहेत ते छेरा पहेरा नावाचा विधी करतात.
छेरा पहेरा. हो, म्हणजे ते स्वतः सोन्याच्या झाडूने रथाचा मार्ग साफ करतात.
सोन्याच्या झाडूने?
हो, याचा अर्थ असा की देवापुढे सगळे समान आहेत, राजासुद्धा.
खूप मोठा संदेश आहे यात तर.
अगदी.
आता एवढे सगळे विधी, एवढी मोठी यात्रा, प्रशासनावर किती ताण येत असेल? साधारण पंधरा लाख भाविक येतील असा अंदाज आहे ना?
हो, पंधरा लाख किंवा कदाचित जास्तही. ही संख्या खूप मोठी आहे.
मग व्यवस्थापन कसं करतात?
हे खूप मोठं आव्हान आहे खरं तर. पूर्व तटीय रेल्वे आहे ना, ते तीनशे पासष्ट स्पेशल ट्रेन्स चालवणार आहेत.
तीनशे पासष्ट ट्रेन्स?
बाप रे, हो. आणि हैदराबाद, तिरुपती अशा शहरांमधून जगन्नाथ एक्सप्रेस नावाने स्पेशल बसेस पण असतील.
बरं, म्हणजे वाहतुकीची सोय तर बघितली जाते.
हो, आणि फक्त वाहतूक नाही तर निवास, सुरक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम सगळ्याची सांगड घालावी लागते.
सांस्कृतिक कार्यक्रम पण असतात?
हो, माहिती आणि जनसंपर्क विभाग आहे ना, ते पाला, दासकठिया यांसारख्या पारंपरिक लोककला, भजन संध्या असं सगळं आयोजित करतात.
अच्छा.
आणि आता तर तंत्रज्ञानाचा वापर पण होतोय. अ, श्री जगन्नाथ धाम नावाचं मोबाईल ॲप आहे.
मोबाईल ॲप? काय असतं त्यात?
त्यात रांगेची अंदाजे वेळ कळते, विधींची माहिती मिळते, इतर सुविधांची माहिती असते.
वा, म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे थोडं सोपं होतंय सगळं.
हां, नक्कीच.
आणि सुरक्षेचं काय? एवढ्या गर्दीत ते सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर. सुरक्षेसाठी तर खूप मोठी तयारी आहे. अकरा वेगवेगळ्या एजन्सीज मिळून एक मोठा सुरक्षा सराव नुकताच पार पडला.
अकरा एजन्सीज?
हो, आणि त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय वापरून गर्दीवर नजर ठेवली जाणार आहे. ड्रोन कॅमेऱ्यांची मदत घेतली जाईल.
म्हणजे हायटेक सुरक्षा व्यवस्था आहे.
अगदी. समुद्रात तटरक्षक दल म्हणजे कोस्ट गार्ड पण तैनात असणार आहे.
बरं, आणि आरोग्याचं काय? उष्णतेचा त्रास होऊ शकतो लोकांना.
हो, त्याचीही काळजी घेतली जातीये. कोविडचा धोका आता कमी असला तरी सार्वजनिक आरोग्य महत्वाचं आहेच. आरोग्य विभागाने तीनशेपेक्षा जास्त डॉक्टर्स तैनात केले आहेत.
तीनशे डॉक्टर्स?
हो, आणि उष्णतेच्या लाटेचा विचार करून हॉस्पिटल्समध्ये एअर कंडिशन बेड्सची पण व्यवस्था केली आहे.
म्हणजे अगदी सगळ्या बाजूनी तयारी सुरू आहे.
हो, बहुस्तरीय सुरक्षा आणि आरोग्य व्यवस्था आहे ही.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की पुरी रथयात्रा दोन हजार पंचवीसची तयारी किती बारकाईने आणि किती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
खरंय.
म्हणजे जुन्या परंपरा, धार्मिक विधी आणि आजचा आधुनिक व्यवस्थापन यांचा एक खूप चांगला मेळ साधण्याचा प्रयत्न दिसतो इथे.
अगदी बरोबर. श्री जगन्नाथ मंदिर प्रशासन म्हणजे एस जे टी ए आणि बाकीचे सगळे सरकारी विभाग मिळून ही यात्रा यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत.
हम्म.
हे फक्त एका कार्यक्रमाचं आयोजन नाहीये, तर ही एक जिवंत परंपरा आहे. तिचं जतन करणं आणि तिला आजच्या काळाशी जोडून ठेवणं हेच त्यांचं काम आहे.
बरोबर. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय.
हां.
की या एवढ्या मोठ्या आणि गुंतागुंतीच्या आयोजनात शेकडो वर्षांच्या परंपरा आणि आजची आधुनिक आव्हानं आणि व्यवस्थापन यांचा जो समतोल साधला जातोय.
हो, तोच समतोल या परंपरेला इतकी वर्ष जिवंत ठेवणारी खरी ऊर्जा तर नाही ना? काय वाटतं, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.